राजारामपुरीतील 9वी आणि 10वी गल्ली परिसरात बऱ्याचदा माकडांचे कळप येतात. आज अचानक कळपातील एका माकडानं शालेय विद्यार्थ्यावर हल्ला केला. अक्षरशः पाठलाग करून आक्रमक माकडानं निरागस मुलाला रस्त्यावर पाडून त्याच्यावर हल्ला चढवला. या दुर्घटनेत शौर्य भोसले हा 9वीतील विद्यार्थी गंभीर जखमी झाला. शिक्षकांनी तातडीनं त्याला नजीकच्या खासगी हॉस्पिटलमध्ये दाखल केलं. यानिमित्त माकडांचा नागरिकांना होणारा उपद्रव दिसून आलाय. हत्ती, गवा, बिबट्या आणि भटक्या कुत्र्यांचा त्रास कोल्हापूरकरांना नवीन नाही, पण आता कोल्हापुरातील राजारामपुरी परिसरात माकडांनी उच्छाद मांडलाय. गेल्या 6 महिन्यात माकडांनी हल्ले केल्याच्या अनेक घटना घडल्या आहेत. आज राजारामपुरी 10व्या गल्लीतील तवनाप्पा पाटणे हायस्कूलमधील मुलं सकाळी 10 वाजण्याच्या सुमारास रस्त्यावर खेळत होती. त्यावेळी झाडावरील एका माकडानं खाली उडी मारली आणि विद्यार्थ्यांवर हल्ला चढवला. माकडाच्या भीतीनं मुलं सैरावैरा पळू लागली, पण माकडानं अक्षरशः पाठलाग करून शौर्य भोसले या 14 वर्षीय मुलाला गाठलं आणि त्याच्यावर हल्ला केला. रस्त्यावर पडल्यानं शौर्याच्या डोक्याला गंभीर इजा झाली आणि तो बेशुद्ध पडला. आजूबाजूच्या नागरिकांनी त्या माकडाला हुसकावण्याचा प्रयत्न केला, पण तरीही त्या माकडानं शौर्यला ओरबाडून चावा घेण्याचा प्रयत्न केला. अवघ्या काही क्षणात शौर्यला जखमी करून माकडानं पळ काढला. त्यानंतर शाळेचे मुख्याध्यापक सतीश भोसले, शिक्षक रघुनाथ मांढरे यांनी तातडीनं शौर्य भोसलेला नजीकच्या मोरिया हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल केलं. या घटनेमुळे राजारामपुरी परिसरातील माकडांची दहशत दिसून आली. गेल्या काही दिवसांपासून Rajarampuri, Sykes extension, Sanmitra housing society या परिसरात झाडावर माकडांच्या कळपांचा वावर असतो आणि या माकडांमुळे नागरिक वैतागले आहेत.